नमस्कार मंडळी, मी या चॅनलचं सर्वे सर्व स्वागत करतो तुमचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर आली आता लाईट आली, आता लाईट आली, आता आपलं ठिबक चालू झालं आहे. आता थोडं ह्याची कॉकची सेटिंग करायला लागेल, वर खाली किती पाणी जातं आहे. जर न बरोबर उघडे नाही. पातळ झालं आहे. इथेच आपण हा पातळ झाला आहे कांदा, इथेच पावटा लावला आहे आणि वर थोडाफार तरी चांगला आहे. जास्त पाऊस म्हणजे जेव्हा पाऊस जास्त झालेला तेव्हा ते वाहून गेले. वरचं पाईप बघायला लागेल. ठिबक झालंय चालू, पाणी आलंय, ठिबक चालू झालंय. आता जाऊ घरी, लग्नाला जायचंय. 3चं लग्न आहे, इथून 11 वाजता निघूया. तर जातो घरी. वाटाणा काल भिजवलं तो पण बघून जाऊया काय नक्की झालंय त्याचं. आलो लग्नाला तर येतगावला, इथून मग परत घरी जायचं. इथं किती वेळ लागतोय बघा, कोण ओळखीचं पण नाही. मी आणि युवांश आलोय गाडीत. आम्ही दोघं गाडीत आलोय कारण <laughs> कोणच ओळखीचं नाही जास्त. युवांशला पण कंटाळा आलाय. ते चल चल चल. युवांश, कंटाळा आला तुला? हा, कंटाळा आला तुला? कंटाळा आलाय त्याला. तर जास्त कोण ओळखीचं नाही आमच्या इथे. अवतार बघा, लग्न आलं ना अवतार आमचा. काय बघितलं? गडा
गेला आता गळा.
गडा गेला. बोल, कुठे आलाय सांगतो त्यांना. लग्नाला आलोय बोल, बोल युवांश. हो.
बाहेर जायचं.
काय करायचं?
उगा.
कशाला उघडतोय?
बाहेर जायचं.
कशाला बाहेर जायचं? नको जाऊ युवांश.
ये इकडे इकडे इकडे, इथं बाजूला, इथं माझ्यामध्ये थांब. ये ये, आपण सेल्फी घेऊ. थांब. इकडे. हां, हस. बोल आता. आलो मी.
आलो मी.
कुठे निघालो तो? आलो कराय तर नाही, मला बोलवलं, तुला नाही. हं?
आलो.
कशाला आलो?
आलो.
टी, टी, टी. मशा गप. ते कशाला खाली केलं? ए युवांश, युवांश, मी मारेन आता. ए, कशाला फोडतोय? 6 वर्ष झाली त्याला, अजून कोणी हात लावला नाही. तू लाव, बाबा मला मारतील. युवा, चल बाहेर, चल जाऊ बाहेर जाऊ, चल. चप्पल घाल तुझी, चप्पल घाल. मागे चप्पल आहे तुझी. मागे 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 मागे. चौकी संपली. चॉकली.